नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. खासदार nilesh lanke यांनी संकल्प केलेल्या एक दिवस राजासाठी या मोहिमेत सिंहगड किल्ल्यावर स्वच्छता करण्यात येते. शिवभक्त संघटना, आपला मावळा यांसारख्या राजकीय विरहित संस्थांच्या सहभागातून ही स्वच्छता मोहीम अधिक व्यापक होत असल्याची माहिती खासदार nilesh lanke यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. किल्ल्यांवरील रचनेची तसेच दुर्मिळ मूर्त्या, मंदिरांची अत्यंत वाईट अवस्था असल्याचं सांगत लंके यांनी सरकारने नमो टुरिझमपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज टुरिझम चालवून राजांचा इतिहास आणि पराक्रम जगाला दाखवण्याची गरज असल्याचं मत मांडलंय. पुणे तहसील कार्यालयात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शनिवारी अचानक हटवण्यात आल्यानं हिंदुत्ववादी संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली. तर क्रांतीवीर उमाजी नाईक हुतात्मा स्मारक समिती आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी याचाच निषेध नोंदवत काल तहसील कार्यालयात आंदोलन केलंय. तात्काळ छत्रपती शिवरायांचा पुतळा पूर्ववत करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. तर यावर तहसीलदारांनी ऑफिस स्थलांतर होत असल्यानं पुतळाही स्थलांतर करण्यासाठी तो काढून ठेवल्याचं सांगितलंय. तर आंदोलनावेळी या ठिकाणी तणाव निर्माण झाल्याने पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. बारामती नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते युगेंद्र पवार यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. तर महाविकास आघाडी, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, वंचित आघाडी तसेच काही अपक्षांचा सहभाग असून बारामतीकरांनी नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असं आवाहन युगेंद्र पवार यांनी केलंय. बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सचिन सातव यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. सचिन सातव यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून घड्याळाच्या चिन्हावर देण्यात आली आहे. दरम्यान बारामती नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीमधून नगराध्यक्ष पदासाठी गोविंद देवकाते यांची उमेदवारीही जाहीर करण्यात आली आहे. तर भाजप बारामती नगर परिषद निवडणुकीत 30 जागा लढवणार आहे. तर भाजपने गोविंद देवकाते यांना उमेदवारी देऊन ओबीसी चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलाय. दौंड नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. नगराध्यक्ष पदासाठी नागरी हित संरक्षण मंडळाच्या वतीनं मोनाली प्रमोद वीर, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने कोमल रुपेश बंड यांनी, तर अजित पवार गटाकडून दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे यांनी बीएसपीच्या पुष्पा मनोहर कोकरे यांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. तर दौंड नगराध्यक्ष पदासाठी आता चुरशीची लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. पुणे शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी खासगी ट्रॅव्हल्स आणि लक्झरी बसेसना नवीन मार्ग, थांबा व्यवस्था आणि पीक अवर्समध्ये कठोर निर्बंध लागू करण्यात आलेत. त्यांची अंमलबजावणी सुरू केली असून नागरिकांकडून हरकती सूचना मागवून अंतिम आदेश लवकरच जाहीर केला जाणार आहे. पुणे शहरातील विविध भागांमधील महापालिकेच्या जलकेंद्राची देखभाल दुरुस्तीची कामं केली जाणार आहेत. त्यामुळे येत्या गुरुवारी संपूर्ण पुणे शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तर शुक्रवारी सकाळी उशिरा आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची दुरुस्ती, फ्लो मीटर बसवणं, वॉल बसवणं ही कामं करण्यासाठी हा पाणी पुरवठा बंद राहणार आहे.
ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित भालचंद्र विद्यासागर यांनी स्त्री शक्तीला जीवनाचा मूळ आधार म्हटलंय. तर भारतीय परंपरेत स्त्री शक्तीला आदराचं स्थान असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. तर विश्वकर्मा पब्लिकेशन तर्फे डॉक्टर कल्याणी हर्डीकर लिखित जागर विश्वजननीचा या ग्रंथाचं प्रकाशन डॉक्टर विद्यासागर यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात झालंय. काल पुणे शहरातील डेंगळे पुलाखाली नदीपात्रात एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आलाय. 5 दिवसांपूर्वी एक महिला नदीत पडल्याची घटना घडली होती. हीच तीच महिला असावी का असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. याबाबत पोलीस तपास सुरू असून अद्याप मृतदेहाची ओळख पटली नाहीये. मात्र या संपूर्ण प्रकरणाचा तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. पुण्यातील सिंहगड कॉलेज जवळील कृष्णकुंज सोसायटीमध्ये तौफीर शेख या तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली आहे. 5 जणांनी ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून यातील 2 अल्पवयीन रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. तर खून झालेल्या तौफीर शेख याच्यावरही 4 गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. तर याबाबत सिंहगड रोड पोलीस अधिक तपास करतायत. या बातमीसह पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.